नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये कापूस बियाण्यामधील टॉप टेन बियाणे शेतकऱ्यांसाठी कोणते आहे याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, सध्या खरीप हंगाम सुरू झालेला आहे. शेतकऱ्याची कापूस लागवडीची लगबग सुरू झालेली आहे. शेतकऱ्याला कापूस लागवडीसाठी बियाणे निवडण्यास बियाणे निवडण्यासाठी स संभ्रम निर्माण होतोय, कन्फ्युजन निर्माण होतोय. शेतकऱ्याला कळत नाही की कोणते बियाणे चांगले आहे, कोणते बियाणे कसे आहे. त्यामध्येच काही बियाणे मार्केटमध्ये काळा बाजार देखील होत आहे. बॅगचे जे काही रेट आहेत हे एक हजार, बाराशे, तेराशे, चौदाशे अशा प्रकारे काही बॅगच्या रेट मार्केटमध्ये आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला तर आपण पाहूया की कापूस बियाण्यामध्ये टॉप टेनचे बियाणे शेतकऱ्यासाठी कोणते फायद्याचे आहे किंवा चांगले आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये सर्वप्रथम येतोय बायर सीडचा सुपर्ब. शेतकरी मित्रांनो, बायर सीडच्या सुपर्ब या वाहनात हा जो वाण आहे हा वाण बागायती व कोरडवाहू शेतीवाल्या शेतकऱ्यांनी देखील दोघांसाठी सुद्धा उपलब्ध आहे किंवा उपयुक्त आहे. दोन्ही शेतकरी याची लागवड करू शकतात. याची खासियत म्हणजे शेतकरी मित्रांनो, याचे जे बोंड आहे हे मोठे असते व या वाणाची रोगप्रतिकारक शक शक्ती जी आहे ही चांगली आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं हे हा जो वाण आहे हा एक नामांकित कंपनीचा वाण आहे, त्यामुळे यामध्ये शेतकऱ्यांची फसवणूक होणे सहसा कठीण आहे. त्यानंतर दुसरा जो वाण आहे तो आहे महिको सीडचा धनदेव. शेतकरी मित्रांनो, हा देखील वाण बागायतीसाठी व कोरडवाहूसाठी दोन्हीसाठी उपयुक्त आहे. त्यानंतर याचे देखील जे बोंड आहे या बोंडाची साईज मोठी असते व याचे देखील रोगप्रतिकारक क्षमता जी आहे ती चांगली आहे. त्यानंतर धनदेव हा जो वाण आहे हा जो कापूस फुटल्यानंतर हा वाणाचा कापूस जो वेचणीसाठी आहे ना हा सोपा जातो. त्यानंतर तीन नंबरचा वाण आहे तो आहे राशी सीडचा राशी सहाशे एकोणसाठ. शेतकरी मित्रांनो, हा जो राशीचा वाण आहे सहाशे एकोणसाठ याची बोंड देखील मोठी असतात, रोगप्रतिकारक क्षमता देखील चांगली आहे. त्यासोबतच हा बागायती व कोरडवाहू दोन्हीसाठी देखील उपयुक्त आहे व महत्त्वाचे म्हणजे हा जो वाण आहे या वाणाच्या झाडाला बोंडे हे जास्त प्रमाणामध्ये लागतात, उत्पन्न जास्त निघण्याची क्षमता या वाणामध्ये आहे. त्यानंतर चार नंबरचा वाण आहे नाथ सीडवाल्याचा संकेत.
शेतकरी मित्रांनो, नाथ सीडचा जो संकेत वाण आहे याचे बोंडे देखील मोठे असतात. वेचणी वेचणीसाठी देखील हा वाण सोपा आहे. त्यानंतर बागायती व कोरडवाहू दोन्हीसाठी देखील हा वाण उपयुक्त आहे व या वाणाला देखील बोंडे जे आहेत ते चांगल्या प्रमाणामध्ये जास्त लागतात. त्यानंतर पाचव्या नंबरला येतोय अजित सीडवाल्यांचा अजित एकशे पंचावन्न. अजित ही जी कंपनी आहे, अजित सीड कंपनी एकतर आधीच नामांकित कंपनी आहे, त्यामुळे हे अजित एकशे पंचावन्न हे एक नामांकित कंपनीचे बियाणे आहे व त्यानंतर याची रोगप्रतिकारक क्षमता जी आहे ती एकदम चांगल्यात चांगली अशी रोगप्रतिकारक क्षमता अजित सीडवाल्यांची आहे. त्यानंतर बागायती व कोरडवाहू या दोन्हीसाठी देखील शेतकरी याचा उपयोग करू शकतात. त्यानंतर सहा नंबरला येते नुजीवीडवाल्याचा नवनीत. नवनीत हा जो वाण आहे या व्हरायटीला बोंड झाडाला एका झाडाला बोंड जास्त लागण्याची क्षमता या वाणामध्ये आहे. त्यानंतर रोगप्रतिकारक क्षमता या सीडची चांगली आहे व एकरी जास्त उत्पन्न देणारे हे वाण शेतकऱ्यांसाठी फायद्याचे वाण ठरते. त्यानंतर सातव्या नंबरला येते आदित्य सीडवाल्यांची क्वाड बँक. शेतकरी मित्रांनो, आदित्य सीडवाल्यांचे जे क्वाड बँक वाण आहे या क्वाड बँकबद्दल जर सांगायचं झालं तर शेतकऱ्यांसाठी वेचणीसाठी सर्वात उपयुक्त असलेले वाण म्हणजे क्वाड बँक. कारण शेतकऱ्यांच्या अनुभवानुसार क्वाड बँक जे आहे ते वेचणीसाठी सर्वात सोपे असलेले वाण आहे. याचा कापूस सर्वात सोपा सोपा शेतकऱ्यांना जातो वेचणीसाठी. त्यानंतर बोंड देखील क्वाड बँकचे मोठे आहे, आहे व बागायती कोरडवाहू दोन्हीसाठी देखील उपयुक्त आहे. त्यानंतर येतो तुलसीचे कबड्डी. शेतकरी मित्रांनो, मागील दोन वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या सर्वात जास्त पसंतीचा वाण जो काय आहे तो म्हणजे कबड्डी. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सध्या मार्केटमध्ये कबड्डीची एक बॅग घ्यायला गेलात तर तुम्हाला कबड्डीची बॅग अकराशे, बाराशे, चौदाशे, पंधराशे अशा प्रमाणात तुम्हाला ती विकली जाते. तुम्हाला ती त्या रेटमध्ये विकत घ्यावं लागते. इतका हा वाण प्रचलित झालेला आहे शेतकऱ्यांमध्ये. शेतकऱ्याची एवढी पसंती या वाणाला दिली जाते. कबड्डी जो वाण आहे हा बागायती व कोरडवाहू दोन्हीसाठी देखील उपयुक्त आहे. याची रोगप्रतिकारक क्षमता ही देखील चांगली आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, एवढ्या महागाची बॅग घेताना शेतकऱ्यांनी आधी विचार करायला पाहिजे. कारण कबड्डीबद्दल बऱ्याच शेतकऱ्यांचे असं म्हणणं आहे की जी पहिली वेचणी असते त्या पहिल्या वेचणीच्या वेळेस कबड्डी या वाणाला चांगला प्रकारे माल लागतो, पण दुसऱ्या व तिसऱ्या वेचणीला कबड्डीला पाहिजे तसा माल लागत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी एवढे महागाचे बियाणे घेणे टाळणे केले पाहिजे. पण तसा वाण हा शेतकऱ्यांसाठी चांगला आहे. त्यानंतर नऊ नंबरला येते आद्याची आद्या सीडची प्रदीप.
शेतकरी मित्रांनो, प्रदीपच्या रोगप्रतिकारक क्षमता ही एकदम चांगली आहे. हा कोरडवाहू व बागायतीसाठी दोन्हीसाठी उपयुक्त असा वाण आहे. त्यानंतर या वाणाला बोंडे देखील जास्त लागतात, उत्पन्न जास्त होण्याची क्षमता या वाणामध्ये आहे. त्यानंतर दहा नंबरला येतो तुलसी सीडचा लेपंगा. शेतकरी मित्रांनो, तुलसी सीड हे सध्या प्रचलितच आहे, कारण तुलसी तुलसी सीडचे जे काही वाण आहेत यांची मागणी शेतकऱ्यांमध्ये सर्वात जास्त आहे व कबड्डी पाठोपाठ लेपंगाचे देखील रेट शेतकऱ्यांना वाढून दिले जातात. शेतकऱ्यांमध्ये लेपंगाचे देखील क्रेज आहे. याचे शेत जे लेपंगा वाण आहे, या लेपंगामध्ये शेतकऱ्यांना शेतकऱ्यांची जास्त पसंतीचा वाण हा कबड्डी नंतरचा आहे व या वाणाला देखील बोंडे जे आहेत ते मोठे लागतात व बोंडे त्यासोबतच जास्त देखील लागण्याची क्षमता या वाणामध्ये आहे व हा देखील वाण वेचणीसाठी सोपा जातो. तर शेतकरी मित्रांनो, हे आपण पाहिले टॉप टेन शेतकऱ्यांसाठी चांगले राहणारे कापसाचे बियाणे. यामध्ये तुम्ही तुमच्या पसंतीचे कोणतेही वाण खरेदी करून आपल्या शेतामध्ये कापसाची लागवड करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन शेतीविषयक माहिती पाहण्यासाठी, नवनवीन शेतकरी योजनांची माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.